काल रात्री उशिरा खदान पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सहकार नगरमधील एका बंगल्यात जबरी चोरी केल्याची घटना सकाळच्या सुमारास उघडकीस आली. चोरट्यांनी अंदाजे 2 करोड रुपयाचा मुद्देमाल लंपास केल्याने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. अकोला शहरातील सर्वात श्रीमंत परिसरांपैकी एक मानला जाणारा गोरक्षण रोड अलीकडच्या काळात चोरींच्या घटनांसाठी चोरट्यांचे टार्गेट झाला आहे. याच रस्त्यावरील सहकार नगरमधील भरतिया यांच्या आलिशान बंगल्यावर मध्यरात्री चोरट्यांनी धाडसीपणे चोरी केली. रात्री शिडीच्या सहाय्याने हे चोरटे भरतिया यांच्या बंगल्यात शिरले. सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असा एकूण 2 करोड रुपयांचा मुद्देमाल या चोरट्यांनी पार केला. विशेष बाब म्हणजे जेव्हा ही चोरी झाली तेव्हा घरातील सदस्य तसेच या बंगल्यातील कुत्रे देखील तेथेच होते, तरी देखील या चोरट्यांनी चोरी केली. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे आणि अकोला शहर उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्यासह पोलिसांचा मोठा ताफा घटनास्थळी दाखल झाला. श्वान पथक आणि फिंगरप्रिंट तज्ज्ञांनाही तात्काळ बोलावण्यात आले. यावरून चोरी मोठी असल्याचा अंदाज लावला जातो. पोलिसांनी तपास केला असता पोलिसांना या बंगल्यामागील बाजूस चोरीसाठी वापरण्यात आलेल्या शिड्या व दागदागिन्यांचे खाली बॉक्स मिळून आले. घटनास्थळ आणि परिसरातील CCTV कॅमेऱ्यांचे फुटेज पोलिसांनी ताब्यात घेतले आहेत. यातून चोरट्यांच्या संभाव्य हालचालींचा आणि ओळख पटवण्याचा प्रयत्न सुरू आहे. पोलिसांनी या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. शहरात वारंवार होणाऱ्या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या चोरीच्या घटनेने खदान पोलीस ठाण्याच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. नागरिकांनी तात्काळ पोलिसांनी कठोर कारवाई करून चोरट्यांना पकडण्याची मागणी केली आहे.